या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
रोटरीची अन्नपूर्णा योजना म्हणजे सत्पात्री दानाचे उत्तम उदाहरण असल्याचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी सोमवारी सांगितले. रोटरी क्लब ऑफ Solapur च्या अन्नपूर्णा योजनेला अठरा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त ड्रीम पॅलेस येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते.
दोन वर्षाला तुमचे जरी कार्यकारी मंडळ जरी बदललं तरी त्याचा उद्देश, त्याचं ध्येय काही विचलित होत नाहीये. त्याच ध्येयावर Solapur जिल्ह्यात जवळपास अठरा वर्ष अव्याहतपणे, म्हणजे जवळपास दीड तप वृद्ध लोकांना तुम्ही डबे पुरवायची जी तुम्ही चालू केलेली योजना निश्चितच ही स्वागतार्ह आहे. वृद्ध व्यक्ती जे असतात त्यांना म्हणजे, अ, प्रत्येक गोष्टी त्यांना अगदी बारीक बारीक गोष्टी बघत असतात. त्या मीठच कमी पडलं, तिकडं जास्त झालं, ह्या गोष्टी म्हणजे त्यांना काहीतरी बोलायला संधी पाहिजे असते, पण त्यांना सुद्धा तुम्ही चूक काढायची संधी नाही देता एवढं काम करत असाल तर निश्चितच तुमचं काम कौतुकास्पद आहे. ही सगळी जी साखळी आहे म्हणजे अगदी बनवणारे असतील, पोचणारे असतील, ते बनवण्यासाठी लागणारं मटेरियल पुरवणारे असतील, खरोखरच रोटरी क्लबला हॅट्स ऑफ आहे, तुमच्या कर्तृत्वाला सलाम आहे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुयश गुरुकुलचे केशव शिंदे उपस्थित होते. यावेळी मंचावर अध्यक्ष धनश्री केळकर, सचिव निलेश फोफलिया, अन्नपूर्णा योजनेचे समिती प्रमुख ब्रिजकुमार गोयदानी उपस्थित होते. रोटरी अन्नपूर्णा योजनेद्वारे रोटरी क्लब ऑफ Solapur ने शंभर वृद्धांना आधार दिला आहे. हे कार्य खरेच वाखाणण्याजोगे असून रोटरीच्या सामाजिक सेवेच्या बांधिलकीचे प्रतीक असल्याचे केशव शिंदे यांनी सांगितले.
आपण सेवा करून कोणावर उपकार करतोय किंवा आपण काहीतरी वेगळं काम करतोय असा अहंकार न येता मला ते खूप भावलं. म्हणजे मागच्या जन्मामध्ये किंवा या जन्मामध्येच आपण कोणाकडून तरी सेवा घेतलेली आहे, ती आपण त्याची उतराई करतोय. तर मला असं वाटतं की रोटरी क्लबच्या माध्यमातून, उद्योगवर्धिनीच्या माध्यमातून हे जे अतिशय मोठं काम, नावच आहे हे अन्नपूर्णा, भुकेलेला अन्न देणं, ही जी मोठी घटना आहे आणि खऱ्या रीतीने करताय.
रोटरी क्लब अध्यक्ष धनश्री केळकर यांनी योजनेची माहिती दिली.
रोटरी क्लबचा एक महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट रोटरी अन्नपूर्णा योजना याचा अठरावा वर्धापन दिवस आम्ही इथे साजरा करत आहोत.
इथे या योजनेच्या अंतर्गत आम्ही शंभर लाभार्थींना, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, साठ सत्तर वर्ष ज्यांचं वय आहे, ज्यांना ते निराधार आहेत, त्यांना सांभाळायला कोणी नाही आहे, तर अशांना आम्ही दररोजचा डबा आमच्या योजनेमार्फत पुरवतो. गेली अठरा वर्ष अखंडपणे हा अव्याहतपणे हा अविरत असा प्रोजेक्ट चालू आहे आणि अनेक दात्यांचे, अनेक कार्यकर्त्यांचे, स्वयंसेवकांचे याला हात जोडलेले आहेत. यामध्ये उद्योगवर्धिनीच्या चंद्रिकाताई चव्हाण यांचा आणि त्यांची टीम आमच्याबरोबर कायम अखंड त्यांची साथ आहे. आज आपण या शंभर लाभार्थींना आमच्या गाडीमधनं आम्ही घेऊन आलेलो आहोत. त्यांचा हा सोहळा आहे, आनंद सोहळा आहे आणि त्यांना आम्ही इथं मिष्टान्न भोजन, त्यांचं आधी आम्ही औक्षण करतो, त्यांना भेटवस्तू देतो आणि त्यांचं इथे एक मिष्टान्न भोजन आयोजित करून त्यांचा एक आनंद सोहळा आम्ही साजरा करतो. जेवणाचा मेनू पण खूप खास असतो. पुरणपोळी असते इथे आणि त्याबरोबर पुरणपोळीच्या बरोबर कटाची आमटी, चटणी, कोशिंबीर, बाकीचा सगळा अगदी गोडधोड असा सागर संगीत मेनू असतो. त्यांचं औक्षण छान पद्धतीने केलं जातं आणि गिफ्ट दिली जाते त्यांना.
ब्रिजकुमार गोयदानी यांनी रोटरी अन्नपूर्णा योजनेचा आढावा घेतला. ही योजना गेली अठरा वर्ष चालवणाऱ्या उद्योगवर्धिनी बचत गटाच्या संचालिका चंद्रिकाताई चौहान, गीतांजली चौहान तसेच रिक्षाचालक शरणय्या हिरेमठ, राम चौगुले यांच्या दैनंदिन उत्स्फूर्त सहभागामुळे आणि समर्पित सेवेमुळे गेली अठरा वर्षे एकही दिवसाचा खंड न पडता चालू असल्याचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला.
कसं डब्बा रोज टेस्ट केला जातो, वजन केला जातो, रोजचं डब्याचं टेस्ट केलं जातं. पहिल्या दिवशी जे जेवण बनवलं ते आजपर्यंत रोजचा रिमार्क आहे, काय काय केलं, काय कमी झालं, कमी जास्त, हे सगळं रोजचा आठ दिवसाच्या ह्याच्यातलं आहे की एक दिवस चपाती रोजच असते, भातमध्ये जिरा राईस, खिचडी, मसाला भात असा व्हरायटीमध्ये असतं.
रोटरी क्लबचे सचिव निलेश फोफलिया यांनी आभार प्रदर्शन केले, तर संदीप जव्हेरी यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. माजी अध्यक्ष सी ए राज मिनियार यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास रोटरीचे जयेश पटेल, सुनील माहेश्वरी, खुशाल देढिया, पारुल पटेल, डॉक्टर ज्योती चिडगुपकर, डॉक्टर सोनाली वळसंगकर, कालिदास जाजू, पराग कुलकर्णी, भूपती गुंडेली, श्रीकृष्ण गलगली, भरत अय्यंगार, सुहास लहोटी, शांता येळंबकर, आशिष मेहता, संतोष कणेकर, सौ लक्ष्मी मिनियार, सौ तोरल पंचमिया, प्रांजल डागा, सौ कांचन लाहोटी, हरीश गुप्ता, मितेश पंचमिया, सूरज तापडिया, प्रशांत तळसिंगी, सुनील डागा आदी उपस्थित होते.
Lords ply and laminates सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे प्लायवूड होलसेल दरात. Century plywood, Wigwam plywood, Tribeca plywood, action टिसा, बायलो, H D H R M, M D F आदी नामांकित कंपन्यांचे प्लायवूड, तेही पाच वर्षापासून लाईफ टाईम वॉरंटीसह होलसेलमध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट.